नमस्कार मित्रांनो, आजच्या व्हिडिओची सुरुवात इथून करतोय. आता 3 वाजले दुपारचे. तर जरशा गाय दुपारी पाणी पाजायला नेल्या होत्या, तर त्या शेतातच ठेवल्यात आणि बाकीचे गावरान गाय तर इथं आहेत. आता मी बैल घेऊन चाललो आहे, मला अवतावर पण जायचा विचार चालू आहे, तर बघतो. तर यांना वाटतंय की आता आमचा नंबर आहे शेतात जायला फिरायला, पण यांना नाही सोडायचं. यांना ऊस खायला ठेवला होता, पण ऊस काय खाल्ला नाही यांनी, कोणीच खाल्ला नाही व्यवस्थित ऊस पोटभर. तर आपल्या जरशा काय पाणी आणलं इकडंच बांधल्यात. ही इकडे एक आहे आणि समोर तिकडे दोन ऊसाच्या शेतापाशी, त्या ऊसाच्या शेतापाशी तिकडं दिसते का आहेत, तिकडंच कुठेतरी बांधल्यात. आणि मी इकडं बैल आणल्यात, बैलांना थोडं नेपियर चरून देतो. तिकडे थोडं नेपियरमध्ये खाऊन देतो त्यांना. आबाळ आज पण आलेले, आज ऊन नाही, दुपारपर्यंत होतो ऊन, पण आता दुपारून आबाळ आले, 2 वाजल्यापासून आबाळ आले. आता नवीन नवीन आले चाऱ्यात, किती मन लावून चारा खातायत. मी जोपर्यंत इथं उभा आहे, मी थोडं लांब गेलो की परत मग मस्ती चालू करतात, त्याच्यामुळे थोडं खायपर्यंत मी इथंच बसतो, नंतर यांना लावतो घेऊन जातो. चला आता अवत आणायचं पण कॅन्सल झालं आहे, पप्पा नको म्हणले. आज थोडं इथंच काम आहे, नांगरायचं चालू आहे ना, तर थोडे झुडपं वगैरे काढायचे शेतातले. आणि बैलांना आता घरी बांधतो, कारण की मी इथून लांब गेलो की सरजा मस्ती करणार आणि एवढा कामाला चालला नाही आणखीन, मस्तीत शिंग वगैरे मोडून घेईन किंवा व्यवस्थित खाणार पण नाही त्याच्यामुळे. आणि खाल्लं पण त्यांनी, आता जवळ एक तास झालं खात आहेत ते. आता 4:30 वाजलेत आणि मी 3 वाजता आलो होतो, 1.5 तास त्यांनी खाल्लं आहे, त्याच्यामुळे बांधतो. आणि व्यवस्थित खात पण नाहीत, तिकडं जातात इकडे येतात, मस्ती करत खातात, त्याच्यामुळे आता बैलांना घरी बांधतो आणि बघतो इकडं काय काम आहे ते दुसरं. चिमण्या चल. आणि काय ना पाऊस पण यायलाय, आबाळ पण आले ना, थोडं थोडंसं टिपकत आहे पण टिपका टिपका. बैलांना आता पाणी पाजतो, बैल आता फुल पाणी पिणार आहेत, 4:30 वाजलेत, नंतर पाणी पिणार नाहीत बैल संध्याकाळी, कारण टिपका टिपका पाऊस येते, हवता दिसतेच तुम्हाला. हां, त्याच्यामुळे दिवस मला आता पाणी पिणार नाहीत. आत्ता आत्ता लगेच बांधून टाकतो यांना, खाल्लं पण चांगलं. आता आपली नांगरट चालू आहे, तर बगळे तर ट्रॅक्टर पाशी पण येतात आणि भैया नांगरतोय. दम बगळ्यांना किडे वगैरे खायला भेटतात. गांडूळ असेल तर गांडूळ किंवा किडे. आता जमीन हल्ल्या इकडे तिकडे पळतात ना किडे, तर मग किडे खातात बगळे. तर ह्याच्यातले थोडे बाबळीचे खोडं वगैरे होते ना, तर ते काढले. थोडे छोटे झुडपं होते ते काढले. चला, जरशा गाय तर पाणी पिलेले आहेत, बैल पण पाणी पिलेले आहेत. फक्त ह्याला यांचे गावरान जनावर पाणी पाजायचे आणि गंगा आणि तिकडचे वासरं पाणी पाजायचे. तर आता 6:15 वाजलेत, ह्यांना पाणी पाजून घेतो, नाहीतर नंतर पण उशीर होईल. त्याच्यामुळे लगेच पाणी पाजायला चालू करतो. इकडनं इकडं वृंदा केल्यावर बसून चालू करतो. खुश का तू पण खुश? तर सगळ्या गाय पाणी पाजून झाले. शेवटची गाय गंगा आहे, गंगाला पाण्यावर चालवले.